नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विधानसभा निवडणुकीची नांदी, गणेश मंडळाची चांदी. बाप्पा यंदा मंडळांना पावणार. 2च महिन्यात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू होणार आहे. त्यामुळे यात गणेश मंडळांना आपलंसं करून वोट बँक वाढवण्याकडे नेत्यांचा भर असतो. मंडळातील कार्यकर्त्यांची एकजूट आणि वाढती संख्या यामुळे यंदा त्यांना मिरवणूक व इतर येणाऱ्या खर्चात हातभार म्हणून नेत्यांकडून मंडळांना आर्थिक मदत केली जात आहे. त्यामुळे यंदा निवडणुकांच्या रूपानं का होईना मंडळांना यंदा बाप्पा पावतो आहे. नुकतेच अवघ्या महिनावर आता विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे आणि त्यातच तरुणांच्या जिव्हाळ्याचा उत्साहाचा गणेशोत्सव सुरू झालाय. त्यामुळं हीच युवकांना आकर्षित करण्याची उत्तम संधी मानून नेत्यांकडून या मंडळातील कार्यकर्ते व युवकांना देणगी स्वरूपात आर्थिक पॅकेज दिलं जात आहे. हे पाहता मंडळांकडून देखील नेता, त्यांचे पुत्र, प्रसंगी युवा नेत्यांना आरतीसाठी बोलवण्यात चढाओढ सुरू आहे. या सर्वच नेत्यांकडून गणेशोत्सव कालावधीत मंडळांच्या आरतीचा प्रोग्राम ठरलेला आहे. त्या त्या गटातील कार्यकर्ते आणि मंडळे या नेत्यांना आरतीसाठी आमंत्रित करत असून याद्वारे राजकीय खेळी करण्यावर नेत्यांचा कल दिसून येतो आहे. वास्तविक मतदारसंघातील गावं आणि गणेश मंडळांची संख्या पाहता सर्वच मंडळांच्या आरतीला सहभागी होणं एकाचं काम नाही. त्यामुळे यात आमदार पुत्र तसेच नेत्यांच्या चिरंजीवांकडून आरतीसाठी मंडळांना भेटी सुरू आहेत. एकीकडे नेते आणि दुसरीकडे युवा नेते आरतीला हजेरी लावत असून मंडळांची सहानुभूती मिळवत आहेत. मतदारसंघातील तालुक्यातील गणेश मंडळांच्या भेटीसाठी नेत्यांची पायाला भिंगरी लागली आहे. सध्या मंडळांना मिळत असलेल्या या मदतीतून बाप्पाच्या मिरवणुकीचं नियोजन केलं जात आहे आणि त्या त्या गावातील राजकीय विरोधी मंडळांमध्ये नेहमीप्रमाणे यंदा जोरदार स्पर्धा पाहायला मिळणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.